नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरुवात झालेली आहे. 30 सप्टेंबर शेवटची तारीख आहे तुम्हाला फॉर्म फिलअप करण्याची. तर मुख्यमंत्री वयोश्री योजना नेमकी काय आहे, कोणत्या व्यक्तींना म्हणजे कोणत्या लाभार्थ्यांना 3000 रुपये मिळणार आहेत, कशा पद्धतीने मिळणार आहेत, कागदपत्र कोणकोणती लागणार आहेत, त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी जातील. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, महत्त्वपूर्ण GR आहे 6 फेब्रुवारी 2024 रोजी प्रकाशित झालेला. तर GRचा विषय पहा, राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्यक साधने, उपकरणे खरेदी करण्याकरता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगा उपचार केंद्र इत्यादीद्वारे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यासंदर्भाची मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, पहिला पॉईंट आहे की या योजनेचे लाभार्थी कोण आहेत, तर राज्यातील 65 वर्ष वयोगटाच्या वरील जे ज्येष्ठ नागरिक आहेत तर त्यांच्यासाठी ही योजना आहे. 65 वर्ष वय असणं गरजेचं आहे. 65पेक्षा जास्त असेल तर तुम्ही या योजनेचा आपले फॉर्म फिलअप करू शकता किंवा तशा प्रकारचा या योजनेचा लाभ घेऊ शकता. आता सविस्तरपणे आपण शासन निर्णय समजून घेऊया. तर योजनेचं नाव काय आहे, तर मुख्यमंत्री वयोश्री योजना. तर योजनेचे ध्येय आणि उद्दिष्ट काय आहे, तर आपण सांगितल्याप्रमाणे 65 वर्ष वयावरील जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्या दैनंदिन जीवनातील जे काही गरजा आहेत तर त्या गरजा भागवण्यासाठी त्यांना एक वेळी एक रकमी 3000 रुपये पात्र लाभार्थ्याच्या वैयक्तिक बँक खातेमध्ये त्या ठिकाणी ट्रान्सफर केले जाणार आहे. तर म्हणजे ही योजना जी आहे तर 65 वर्षावरील उमेदवारासाठी किंवा ज्येष्ठ नागरिकासाठी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डायरेक्ट त्यांच्या अकाउंटवर 3000 रुपये त्या ठिकाणी दिले जाणार आहेत. तर योजनेचं स्वरूप कसं आहे, तर तुम्हाला 3000 रुपये दिले जाईल, पण त्या 3000मध्ये तुम्हाला श्रवणयंत्र असेल, त्यानंतर ट्रायपॉड असेल किंवा स्टिक व्हीलचेअर असेल किंवा यापैकी एखादं साहित्य तुम्हाला जर लागत असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या 3000मधून परचेस करणं गरजेचं आहे आणि घेणं गरजेचं आहे. त्यानंतर शासनाचा जो निधी असेल तर 100% हे अर्थसहाय्य योजना आहे, म्हणजे हे 100% तुम्हाला 3000 रुपयेमध्ये फ्रीमध्ये दिले जाणार आहे. तुमच्या डायरेक्ट अकाउंटवर त्या ठिकाणी 3000 रुपये ट्रान्सफर केले जाणार आहेत. आता त्यानंतर जे काही ॲप्लिकेशन असेल तर जर तुम्ही ग्रामीण भागामधून असाल तर जिल्हाधिकारी कार्यालयाकडे तुमचा अर्ज जाईल, त्याचे सदस्य सचिव असतील, समाज कल्याणचे जे आयुक्त असतात त्यांच्याकडे तुम्हाला अर्ज सादर करणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये येत असाल तर तुम्हाला सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडे या ठिकाणी महानगरपालिकेच्या अर्ज सादर करणं गरजेचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं पात्रता काय आहे, म्हणजे कोणकोणते लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात, तर 65 वर्ष पूर्ण केलेले जे ज्येष्ठ नागरिक आहेत तर ते या पदासाठी किंवा या योजनेसाठी फॉर्म फिलअप करू शकतात. 31/12/2023 पर्यंत त्यांचं 65 वर्ष कंप्लीट असणं गरजेचं आहे. त्यानंतर त्यांच्याकडे BPL ration card असणं गरजेचं आहे किंवा इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजनेअंतर्गत किंवा केंद्र शासनाच्या कोणत्याही योजनेचा पाठपुरावा त्या ठिकाणी सादर करू शकतात. त्यानंतर वयोमर्यादा या ठिकाणी पहा, वयोमर्यादा आपण पाहिले 65% आणि उत्पन्न जे आहे ते 2 लाखाच्या आत असणं गरजेचं आहे. जर 2 लाखाच्या आत तुमचं वार्षिक उत्पन्न असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. अशा प्रकारे म्हणजे फक्त पात्रता दोनच आहेत, 65 वर्ष वयोगटावरील ज्येष्ठ नागरिक, त्यानंतर 2 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणं गरजेचं आहे, त्यानंतर पिवळे रेशन कार्ड असणं गरजेचं आहे. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी पहा मित्रांनो, योजनेसाठी कागदपत्रे कोणती लागणार, तुम्हाला कागदपत्रे कोणकोणती गोळा करायचे आहे, तर कागदपत्र तुमचं आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचं पासबुक किंवा झेरॉक्स, त्यानंतर पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, स्वयंघोषणापत्र, शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेले अन्य कोणतेही कागदपत्र. म्हणजे तुम्हाला तुमचं आधार कार्ड असेल, मतदान कार्ड असेल, आधार कार्डची जी जन्मतारीख असेल तर त्या जन्मतारखेनुसार तुमचं त्या ठिकाणी तुमची जी डेट असेल ते ती त्या ठिकाणी डेट तुमचं त्या ठिकाणी ग्राह्य धरलं जाणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो नवीन एक महत्त्वपूर्ण योजना आहे जे की ज्येष्ठ नागरिकासाठी आहे आणि लाभार्थ्याची कागदपत्र तपासणी केली जाईल. त्यानंतर त्यांचं जर आधार कार्डला बँक पासबुक जर लिंक असेल तर त्यांच्या अकाउंटवर डायरेक्टली त्या ठिकाणी 3000 रुपये DBTच्या द्वारे त्या ठिकाणी वर्ग केले जाणार आहेत. या संदर्भात तुम्हाला अधिक माहितीसाठी तुमचे जे ग्रामसेवक असतील किंवा तलाठी मॅडम असतील किंवा तलाठी सर असतील तर त्याच्याकडे तुम्ही त्या ठिकाणी इन्फॉर्मेशन घेऊ शकता. तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करायचा आहे. ऑफलाईन पद्धतीने फॉर्म कशा पद्धतीने फिलअप करणार किंवा कोणता फॉर्म आहे त्या संदर्भाचा सुद्धा आपण डिटेल्समध्ये व्हिडिओ अपलोड करणार आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्या जवळच्या व्यक्तींना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thank you.